श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होऊन. हा जो उपाय आहे तो प्रत्येक आईने करायचा आहे. मुलांना आपल्याला रोज म्हणायला लावायचा आहे, बोलायला लावायचा आहे हा एक शब्द, की ज्यामुळे मुलांची जी बुद्धी असते ती अतिशय तीव्र होते, स्मरणशक्ती तीव्र होते, लिहिलेलं वाचलेलं लक्षात राहतं, अभ्यास करावासा वाटतो. बरीच मुलं अशी असतात की जी अभ्यास करत नाहीत, खेळात त्यांचं मन रमतं किंवा मोबाईल सतत घेत असतात आणि त्यामुळे अभ्यासाकडे दुर्लक्ष होतं. सतत TV पाहणे अशा अनावश्यक गोष्टींच्याकडे मुलांचं जर जास्त लक्ष वेधलं जात असेल तर प्रत्येक आईने आपल्या मुलांच्यासाठी हा छोटासा उपाय करणं गरजेचं आहे. अतिशय चमत्कारिकरित्या याचा जो प्रभाव आहे, याचा जो परिणाम आहे तो तुम्हाला दिसून येतोच येतो. तर हा जो उपाय आहे तो आपल्या साक्षात विष्णू भगवानांचा आहे. विष्णू भगवानांना अतिशय म्हणजे अतिशय प्रिय ती म्हणजे तुळस आहे. आणि रोजच्या रोज आपल्या मुलांना ज्यावेळी मुलांची आंघोळ होईल त्यावेळी आपल्या मुलांना तुळशीला पाणी घालायला लावायचं आहे. अगदी छोटासा तांब्या जो मार्केटमध्ये अगदी 20-30 रुपयापर्यंत भेटून जातो, मग तुम्ही तांबडा तांब्या वापरू शकता किंवा स्टीलचा घेऊ शकता. चांदीचा घेतला तर अतिशय उत्तम. तांबे, स्टील किंवा चांदी, पितळेचा सुद्धा तुम्ही वापरू शकता. कोणत्याही धातूचा तुम्ही याच्यासाठी छोटासा तांब्या जो भेटतो, जो देवासाठी वापरला जातो, असा एक छोटासा तांब्या घेऊन यायचा आहे आणि त्याच्यामध्ये पाणी भरून आपल्याला आपल्या मुलांना तुळशीला जल द्यायला सांगायचं आहे. रोजच्या रोज हा उपाय करायला सांगायचा आहे. मुलं जरी उशिरा उठत असली, काही काही मुलं 7-8 वाजता उठतात, तर त्या मुलांना सुद्धा आपल्याला हा उपाय करूनच शाळेत पाठवायचं आहे. आता तुळशीला जल अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला आपल्या मुलांना देवघरामध्ये बसवायचं आहे किंवा कुठेही घरातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यात बसवलं तरी देखील चालेल. आता बऱ्याच जणांचा प्रश्न असणार आहे की विटाळ सोयर सुतक आलं तर अशा वेळी काय करावं, पिरियड आली तर अशा वेळी काय करावं. तर अशा वेळी मुलांना तुळशीला पाणी घालून द्यायचं नाही, तुळशीला जल अर्पण करून द्यायचं नाही. मात्र हा जो शब्द आहे तो रोज मुलांच्या तोंडून हा वदला गेला पाहिजे, बोलला गेला पाहिजे, म्हटला गेला पाहिजे. तो कोणता? तर सरस्वती मातेची कृपा ही ज्यावेळी व्यक्तीवरती असते त्याच वेळी त्याची बुद्धी ही तल्लख व्हायला सुरुवात होते, स्मरणशक्ती ही अतिशय तीव्र होत असते. तर याच्यासाठी आपल्याला आपल्या मुलांना सरस्वती मातेचा जो बीज मंत्र आहे, जे बीज अक्षर आहे I am, हा जो शब्द आहे तो रोजच्या रोज म्हणायला सांगायचा आहे. कमीत कमी 5 मिनिटे म्हणायला सांगायचं आहे. I am, I am, I am या पद्धतीने आपल्या मुलांना म्हणायला सांगायचा आहे. आता हा शब्द म्हणून झाल्यानंतर आपल्याला रोजच्या रोज आपल्या मुलांना तुळशी, जी तुमची तुळस असेल, फक्त तुमचीच तुळस, इतर शेजाऱ्यांची तुळस चालणार नाही, तुमच्याच तुळशीतली मातीचा टिळा आपल्या मुलांना लावायला सुरुवात करायचा आहे. आता ज्यांना सकाळी लावणं शक्य नाही त्यांनी संध्याकाळी लावलात हा मातीचा टिळा तरी देखील चालेल आपल्या मुलांना. मात्र रोजच्या रोज आपल्याला सलग हा एक शब्द जल अर्पण केलं तर अतिशय उत्तम. मात्र काहींची मुलं ऐकत नसतील, करणार नसतील तर कमीत कमी त्या मुलांना ऐम हा शब्द रोजच्या रोज 5 मिनिटे म्हणायला सांगायचा आहे. आणि रोजच्या रोज आपल्याला तुळशीची जी माती आहे, आपली स्वतःची तुळस, त्याच्यातील जी माती आहे त्या मातीचा एक टिळा आपल्या मुलांना लावायला सुरुवात करायचा आहे. आता हा टिळा लावत असताना तुम्ही पाणी मिक्स केलं तरी देखील चालेल. अशीच कोरडी माती थोडीशी घेऊन चाळून ठेवलीत आणि नंतर त्याचे विभूती म्हणून जर वापर केला तर अतिशय उत्तम. यामुळे मुलांची स्मरणशक्ती वाढते, लिहिलेलं वाचलेलं लक्षात राहतं, मुलं अभ्यास करू लागतात, मुलांचं मन जे आहे ते अतिशय शांत होतं. जो चिडचिडापणा आहे, जे त्यांच्या अंगामध्ये खोडकरपणा असतो तो देखील कमी होतो. अतिशय अनन्यसाधारण असे चमत्कारिक लाभ आहेत की नक्कीच हा उपाय करा आणि आलेले अनुभव देखील माझ्याशी शेअर नक्की करा. आता याचा प्रभाव किती दिवसात दिसून येतो हे देखील जाणून घ्या. फक्त आणि फक्त 21 दिवसात रिझल्ट द्यायला सुरुवात करतो हा उपाय. तुम्हाला एक 4 ते 5 दिवसांतच आपल्या मुलांच्यामध्ये बदल जाणवायला सुरुवात होईल. मात्र तुमची जी अपेक्षा आहे ती अपेक्षा 21 दिवसातच पूर्ण होते. एवढा जबरदस्त चमत्कारिक हा उपाय आहे. तेव्हा सर्वांनी करा आपल्या मुलांच्यासाठी आणि आलेले अनुभव देखील माझ्याशी शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.